नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीनंतर लातूरमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी मोठी राजकीय लढत पाहायला मिळाली. मात्र भाजपमधील काही निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलण्यात आल्याने नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून त्यातून अनेक कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला असून लातूरच्या राजकारणाला नवी दिशा देण्याला सुरुवात केली आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी संपलेली आहे आणि लातूरमध्ये आपण पाहिले महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी कशा प्रकारचं निवडणुकीचं चित्र आपल्याला दिसून आलं आणि त्यातलेच काही कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकनाथजी शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश केले आणि आज निवडणुकीसाठी आर्वी गटामधून या ठिकाणी जे उमेदवारी आज या ठिकाणी दाखल केलेली आहे, काय ना पूजा श्रीनिवास मेनकुदळे यांनी आज शिवसेनेमधून आर्वी गटामधून या ठिकाणी अर्ज भरलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या निवडणुकीमध्ये निश्चितच या ठिकाणी शिंदे गटाचा विजय होईल असं या ठिकाणी चित्र आपल्याला दिसून येत आहे. काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज भरलाय, कशा प्रकारचं या ठिकाणी पुढील काम असणार आहे? नाव सांग.
माझं नाव पूजा श्रीनिवास मेनकुदळे आहे. आम्ही eknathshinde साहेब या सचिन भैया यांच्याकडून हे पक्षात मा यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवत आहेत.
मार्गदर्शन
एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेना लातूरमधून ही आर्वी गटामधून निवडणूक लढवत आहे. सर, काय सांगाल, आज निवडणुकीला प्रथमच आज एक नवीन चेहरा आपण या ठिकाणी दिलाय.
सर्वच एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा भगवा झंझावात या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकात दिसेल. कारण की ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ज्यांनी ज्यांनी लोकांसाठी सर्वसामान्यांसाठी कामं केलेत त्यांना एक संधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहामध्ये देण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्वसामान्य घरातल्या उमेदवारांनाच संधी दिलेली आहे. आणि नक्कीच ही सर्व मंडळी आहेत लातूर तालुक्यातली, रेणापूर तालुका असेल, त्या मोठ्या जोशाने आज आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे फॉर्म भरलेत आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेमध्ये शिवसैनिक नक्कीच दिसतील.
गेल्या काही दिवसापासून आपण पाहिले एकनाथजी शिंदे ही ग्रामीण भागातल्या लोकांकडे त्यांचं जास्त लक्ष असलेलं आपल्याला पाहायला मिळाले. बऱ्याच दिवसामध्ये तुम्ही सुद्धा भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये काम केलं आहे आणि आज तुम्हाला डावलल्यामुळं आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला असताना आज तुमच्या या ठिकाणी पत्नी जी आहे त्यांना शिवसेनेमधून या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे. कशा प्रकारचा या ठिकाणी आर्वीमध्ये विकास होणार आहे? आम्ही बऱ्याच वेळा आर्वीमध्ये येऊन पाहिले, मात्र काय परिस्थिती होती आणि याच्या पुढची परिस्थिती काय असणार आहे?
सर्वांना जय महाराष्ट्र, जय श्रीराम. मी श्रीनिवास मेनकुदळे, मी आर्वीगावचा रहिवासी होतो आहे आणि आर्वीगावची अशी परिस्थिती आहे, आर्वीगावमध्ये आत्तापर्यंत जेवढे बी ग्रीन बेल्ट आहेत, ॲम्युनिटी प्लेस आहेत, ओपन स्पेस आहेत, एकही लोकांसाठी नाही. त्या जागी त्याने वैयक्तिक त्यांचे घरं बांधले, वैयक्तिक दुकानदारी चालू केली, वैयक्तिक. तर ती मी जर जिल्हा परिषद सदस्य माझ्या मिसेस झाल्या तर मी ते जिल्हा जे जेवढे ग्रीन बेल्ट, ओपन स्पेस जे आहेत मी ते मुक्त करणार आहे. आणि रस्ते नाले फक्त बोगस कागदपत्री कामं झालेले आहेत, करोडोचा भ्रष्टाचार आहे. नक्कीच ते भ्रष्टाचाराला मी आळा घालेन.
निश्चितच यापुढे आर्वी गावामध्ये आपल्याला बदल झालेला दिसणार आहे, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आपण बऱ्याच वेळा यांनी या विकासामध्ये भर टाकण्याचं काम केलं, मात्र तिथं न्याय न मिळाल्यामुळे आज शिवसेनेच्या गटामध्ये या या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. नक्कीच या ठिकाणी आर्वी गावचा निश्चित शिवसेनेच्या माध्यमातून विकास होईल अशी अपेक्षा या ठिकाणी सर्व नागरिकांची आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.